देशभरातील कामगारांना केंद्रस्थानी ठेवून त्यांना समान संधी, सुरक्षा आणि सन्मान देण्यासाठीच्या हेतूने केंद्रीय सरकारने आजपासनं चार नव्या संहिता लागू केलेल्या आहेत, कामगार संहिता, आणि त्या अंतर्गत अर्थातच अनेक कामगारांना त्याचा फायदा होणार आहे, तर काही ठिकाणी तोटाही होईल का अशी शंका उपस्थित केली जाते. खास करून जे IT क्षेत्रातले कामगार आहेत त्यांच्यासाठी ह्या संहिता किती महत्त्वाच्या आहेत, उपयुक्त आहेत का, त्याचा काही तोटा त्यांना आहे? आपल्यासोबत हिंजवडी आणि या परिसरातले सगळे नामांकित कंपन्यातले हे IT अभियंते आणि कर्मचारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. संघटनेमार्फत ते वेळोवेळा जे कामगार आहेत, IT अभियंते आहेत, त्यांचे प्रश्न मांडत असतात. खरं तर तुम्हाला अपेक्षा होती त्याप्रमाणे हे चारही संहिता उपयुक्त ठरतायत का, काय याच्यामध्ये काही त्रुटी आहेत?
नाही, आमचे जे मेन कळीचे सगळ्यांचे मुद्दे होते की नोटीस पिरियड एक टाईम फ्रेम आहे जे 90 डेज होतं. आम्हाला अपेक्षित होती की तुम्ही लेबर कोड ज्यावेळी चेंज करताय तर ते तुम्ही कमी करून 30 डेज करायला पाहिजे होतं. किंवा बाकीचे जे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन जे ज्याच्यामध्ये बऱ्याचशा एम्प्लॉईजला त्रास होतो, तर त्या बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनची प्रोसेस तुम्ही स्ट्रीमलाईन करणं अपेक्षित होतं. तुम्ही जे PF लोकांचा असतो, तर बऱ्याच एम्प्लॉईज आमचे ऑनलाईन ऑनसाईट ट्रॅव्हल करतात, तर 3 वर्षानंतर PFचा इंटरेस्ट डॉर्मंट होऊन जातो त्या अकाउंट. तर ती गोष्ट बाबा तुम्ही जर PF भविष्य निर्वाह निधी असेल तर ते तुम्ही त्याला कंटिन्युअसली 60पर्यंत तुम्ही इंटरेस्ट दिला पाहिजे. असे जे मुद्दे होते किंवा जो मेन सर्वात ले ऑफ आणि वर्कमॅन डेफिनेशन, त्या गोष्टीमध्ये सरकारने हात घालून वर्कमॅन डेफिनेशन एक्सपांड करून क्लिअरली ITमध्ये काम करणारे सगळे कर्मचारी हे वर्कमॅन डेफिनेशनमध्ये येतात आणि इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टच्या अंडर आम्ही त्यांना प्रोटेक्शन देऊ, हे सरकारने या लेबर कोड्समध्ये करणं आम्हाला अपेक्षित होतं. आणि आता इतक्या वर्षांत आपण लेबर कोड्स आणतोय, तर त्यामधलं जे आपलं सर्वात मोठं जॉब सेक्टर आहे IT sector, त्या कर्मचाऱ्यांवर तुम्ही चर्चा केली का? तुमचे इनपुट देणारी लोक कोण आहेत? कारण का आम्ही सगळे संघटना ज्या ह्यासाठी काम करतोय, आमच्यापर्यंत इनपुट्स कुठेही आले नाहीत, कुठल्याही कामगारांपर्यंत किंवा कुठेही आम्हाला चर्चासत्र दिसलं नाही. आमची अपेक्षा आहे की सरकारकडे एवढं यंत्रणा आहेत की तुम्हाला माहीत पाहिजे की ऑन ग्राउंड कामं कोण करतात आणि त्या कर्मचाऱ्यांची पुणे लेबर कमिशनर असतील किंवा पुणे लेबर कोर्ट, तिथं काय कारणासाठी केसेस पडल्यात. आपण फास्ट ट्रॅक कोर्ट अजून देऊ शकलेलो नाही, आमच्या केसेस 5-5 वर्ष चालतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला अपेक्षित होतं की सरकार ह्या लेबर कोर्टच्या मदतीनं बदल घडवून आणले, पण तो बदल आम्हाला दिसत नाही. एक ग्रॅच्युटीचं त्यांनी केलेलं आहे की ज्यामध्ये ते 5 वर्षावरून ती कमी करून 2 वर्ष किंवा 1 वर्ष केलेली आहे, तर त्याचं आम्ही स्वागत करू. पण जे बाकीचे मुद्दे आहेत ज्यामध्ये एम्प्लॉईज खरंच त्रस्त आहे, notice period, background verification, layoffs, ह्याच्यामध्ये सरकारने हात घालायला पाहिजे होता. आणि सर्वात मोठी म्हणजे वर्कमॅन डेफिनेशन, ह्या सगळ्या गोष्टी सरकारनं ॲड्रेस करणं आम्हाला अपेक्षित होतं.
हायर अँड फायर संदर्भातही काही याला धक्का बसलाय असं वाटतंय.
आता काय केलं त्यांनी, जे मर्यादा होती 100 एम्प्लॉईजची ती 300वरती नेली. त्यामध्ये आपल्या बऱ्याचशा छोट्या कंपनीज येणार आहेत, पूर्ण पुण्यातलं जे स्मॉल सेक्टर आहे ते त्यात येणार आहे. तर त्यामध्ये आता एम्प्लॉईजला टर्मिनेट केलं तर मग तो न्याय कसा मागणार? मग तुम्ही ज्यावेळी ईज ऑफ बिझनेस बघताय त्यावेळी तुम्ही जस्टिस टू the employees पण बघितलं पाहिजे, एम्प्लॉईजला पण प्लॅटफॉर्म तुम्ही दिला पाहिजे. का सरकार हे दोघांचं आहे, कंपन्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. मग तुम्ही आम्हाला पाठबळ कधी देणार? आणि जसं कंपन्यांच्या तुम्ही गोष्टी ऐकता, त्यांच्या प्लॅटफॉर्म्स आहेत, समित्या आहेत, तशा तुम्ही कर्मचाऱ्यांच्या समिती बनवा आणि त्यातून तुम्हाला जो इनपुट मिळेल तो तुम्ही दाखवा की बाबा ह्या ग्राउंड वर्कमुळं आम्ही हे सगळे कायदे बदललेले आहेत आणि ज्याचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार. आता कसं झालंय, आम्हाला वाटतंय की सरकारनं कुणाकडून इनपुट्स घेतले आम्हाला माहीत नाहीये आणि त्याचा डायरेक्ट बेनिफिट आता आम्हाला होतोय असं वाटत नाहीये. सरकारकडे फार सुवर्ण संधी होती की कामगार कायद्यामध्ये बदल करून कामगारांना सुद्धा न्याय मिळवून द्यायचा, ही संधी सरकारने गमावली होती.
काय जॉब सिक्युरिटी तरी दिसते का तुम्हाला या सगळ्या नवीनच्या संहिता आल्या त्याच्यामध्ये?
सी, जॉब सिक्युरिटी असं आयटीमध्ये तर नाही आहे. इनफॅक्ट बाहेरच्या कंपनीमध्ये I am not sure about, पण आयटीमध्ये जॉब सिक्युरिटी नाही आहे. या ठिकाणी साधारणतः एक 10 वर्षे 12 वर्षे त्या मुलाचं एक्सपिरियन्स झाला त्या कंपनीमध्ये, त्याचं पॅकेजेस वाढलं गेलं, त्याला काढलं जातं आणि त्याच्या ठिकाणी त्यांनी तिथं 2 वर्षाचा माणूस बसला जातो. बेसिस ऑफ the cost कटिंगच्या नावाखाली त्यांना काढलं जातं आणि याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. याच्यामध्ये मी एक मुद्दा सांगू शकतो की IT minister, आज आपल्याकडे IT minister he post आहे आपल्याकडं, बरोबर आहे, मिनिस्टर लेवलची पोस्ट आहे, पण आयटीमध्ये कायदा 90 पासून IT आपल्याकडे सेक्टर चालू आहे, 90 90, बरोबर, त्यावेळेसपासून आपल्याकडे जो IT कायदा केलेला आहे असं काही केलेला नाहीये कायदा, बरोबर. या कायदा करणे फार गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ॲक्ट 1947, याच्यामध्ये IT सेक्टरसाठी स्पेशल कायदा केलेला आहे का? कायदा केलेला नाहीये. हा मोठा क्वेश्चन मार्क आहे. या केसमध्ये total number of notice period जो आहे हा 3 महिन्याचा आहे, हा त्यांच्या बेनिफिटसाठी घेतलेला आहे. तो आता ते कमी करतात, कारण की त्यांनी आता गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामुळं, पण तो त्यांच्या फायद्यासाठी केलेला आहे. असे ग्रॅज्युएटी जे आहेत, हे जे मुद्दे आहेत ना, हे नॉमिनल मुद्दे आहेत. मेन इम्पॉर्टंट आहे ले ऑफ कमी करणं, त्या फुल अँड फायनल हा पण नॉमिनल मुद्दा आहे. याच्यामध्ये टर्मिनेशन आणि फोर्स रिजिग्नेशन हा कळीचा मुद्दा आहे आणि याच्यासाठी industrial dispute itself says that there is a आत्तापर्यंत एकाही कंपनीला ऑथॉरिटी नाहीये, तरीही लाखो केसेस आत्ता आहेत आणि याच्यावर गव्हर्नमेंटनी लक्ष देणं गरजेचं आहे. आज तर तुम्ही जर डेटा विचारला किती आहेत टोटल केसेस किती आहेत लेबर कोर्टामध्ये गेलेल्या आहेत आणि त्याच्या नंबर ऑफ जस्टिस किती मिळाले, तुम्हाला कळेल की तिथं 2% किंवा 3% म्हणजे काय आहे, कॉर्पोरेट लॉबी आहे.
यामुळं आता काय पुढची भूमिका असणार आहे तुमची?
मला असं वाटतं जी कॉर्पोरेट लॉबी आहे ही कुठेतरी स्टॉप व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी जे काही एम्प्लॉईज आहेत ॲज अ ह्युमॅनिटी ग्राउंडवर त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. आज ते तुमच्या वर म्हणजे त्यांनी ग्रॅज्युएट करतात, 25 वर्ष काढतात, बरोबर, 30 वर्ष आपली सर्व्हिस म्हणजे एज्युकेशन करतात आणि पुढचे 10 वर्षांनी तुम्ही जर त्याला काढत असेल आणि मग त्याचं लाईफच नाही ना. वयाच्या 35व्या वर्षी 40व्या वर्षी जर तुम्ही त्याला काढत असतील तर he do not have the chance to do the businesses also. मग मी म्हणेल की त्यांनी बिझनेस केलेलाच चालेल ना, ग्रॅज्युएशनमध्ये 25 वर्ष कशाला घालायचे काय? तर याच्यामध्ये फार इम्पॉर्टंट आहे की ग्रॅज्युएशन करून तुमच्यामध्ये टॅलेंट असताना तुम्हाला 15 वर्षांनी जर घरी बसवत असेल आणि तुमची तिथं फॅमिली तयार होईल, तिथे तुम्ही रिस्पॉन्सिबल होतात, तर तुम्हाला डिप्रेशनमध्ये जाणार नाही का काय?
जाणार नाही का? पण मग काय पुढची तुमचा इशारा असणार आहे या संदर्भामध्ये?
आणि आता लेबर कोडचे पूर्ण व्यवस्थित पूर्ण डिटेल्स अनालिसिस करून आम्ही आमचं लेटर सरकारकडे, लेबर मिनिस्टरना स्वतः जाऊन आम्ही देणार आहे की आम्हाला काय अपेक्षा होती. आणि ह्याच्यापूर्वी पण आम्ही सरकारांना दिलेलं आहे की बाबा आम्हाला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे, तुम्ही आम्हाला कसं बॅकिंग दिलं पाहिजे जेणेकरून दोन्ही गोष्टी दोन्ही प्लेयरसाठी फेअर झालं पाहिजे. तर ह्याच्यावरती सुद्धा आम्ही ज्या ज्या पॉईंट्स आहेत की बाबा नोटीस पिरियड हा आमचा कळीचा मुद्दा आहे, तो तुम्ही घेतला पाहिजे. पुन्हा आता तुम्ही वर्किंग आवर्स वाढवलेले आहेत, मग बरेच जण म्हणतात की IT सरकार हस्तक्षेप करू शकत नाही, पण कर्मचाऱ्यांना आता हे कळलं पाहिजे की जर सरकार तुमचा एक तास वाढवू शकतं तर सरकार तुमचे बाकीचे जे अडचणी आहेत त्याच्यावरती पण तुम्हाला पाठबळ देऊ शकतं. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी सुद्धा एकत्र येणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय की आता कर्मचारी एकत्र यायला लागलेत, ते सगळीकडे जातात, सगळीकडे स्वतःचा आवाज मांडतात आणि असंच कंपन्या करतात. त्यांची लॉबी इतकी स्ट्रॉंग आहे की ते जाऊन कायदा बदलून घेतात, सरकारला आपला मुद्दा समजून सांगतात. आम्हाला सुद्धा तेच करावं लागेल, सरकारकडून तो प्लॅटफॉर्म मिळवून तिथं आमचे मुद्दे मांडून सरकारला ते मुद्दे पटवून द्यावे लागतील आम्हाला, आणि मगच आम्ही म्हणू शकतो की बा सरकार आमच्यासाठी काम करत नाही. जर त्यांनी मुद्दे ऐकून सुद्धा आमच्यासाठी काम नाही केलं तर आम्ही त्यांच्या विरुद्ध तक्रार देऊ शकतो.
अर्थात, आणि त्यामुळे आपण बघतोय की देशामध्ये जे IT sector आहे तिकडे तरुण वळत असताना तिथे जर जॉब सिक्युरिटी नसेल आणि अशा पद्धतीचे जर दुरुपयोग होत असेल कायद्याचा, तर मग यावर कुणाचा तरी अंकुश असणं गरजेचं आहे. आणि अर्थातच ज्या मागण्या आहेत IT सेक्टरच्या या सगळ्या तरुणांच्या, अभियंत्यांच्या या मागण्याकडे आता राज्याचा आणि केंद्राचा कायदे विभाग, कामगार विभाग किती गांभीर्याने या सगळ्याची दखल घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Suraj Patil sir, Govind Wakade, news 18 Lokmat, Hinjawadi.